नमस्कार, मी प्रगती. स्वागत आहे तुमचं बाई माणूसमध्ये. नारायणगावमध्ये कृषी विज्ञान केंद्राने भरवलेल्या भव्य अशा, तुम्ही पाहतच असाल, कृषी विज्ञान प्रदर्शनामध्ये आज आपण आलेलो आहोत. चला तर पाहूया अशाच एका स्टॉलवरती या दादांना आपण भेटूया. नमस्कार दादा, आजच्या या कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही जो स्टॉल लावलेला आहे, बऱ्याच काही गोष्टी आम्हाला इथे दिसत आहेत, त्याबद्दल तुम्ही काही सांगाल का?
नमस्ते मॅडम, मी विवेक सावता भुजबळ, राजीवनगर पिंपरी बुद्रुक या गावचा आहे आणि श्रेया ट्रेडिंग कंपनीच्या नावाने आम्ही हे प्रोडक्ट बाजारात आणलेले आहे. यामध्ये आम्ही मुख्यत्वे करून मोरिंगा पावडर, मोरिंगा टॅबलेट्स आणि डिहायड्रेशन केलेले ऑल प्रोडक्ट, त्याच्यामध्ये तुमचं व्हेजिटेबल, फ्रूट्स आणि मेडिसिन असेल, ह्या हिशोबाने आम्ही त्याची पावडर बनवतो आणि ते लोकांना देण्याचा प्रयत्न आम्ही चांगल्या पद्धतीने देण्याचा आमचा मानस आहे आणि ते देतो आहे आम्ही सध्या. त्याच्यावर बाय प्रोडक्ट पण आम्ही चालू केलेले आहेत, जसं जामून चॉकलेट असतील किंवा तुमचे डिहायड्रेशन केलेले स्प्राउटेड मटके असेल, कडधान्य असतील, या सगळ्या प्रकारची फळे पालेभाज्या आम्ही डिहायड्रेट करतो.
दादा, मला एक प्रश्न पडलेला आहे. तुमच्या प्रत्येक प्रोडक्टवरती श्रेया असं, श्रेया ट्रेडिंग कंपनी असं नाव दिसतंय, तर तुम्ही सांगू शकाल का हे श्रेया नाव कोणाचं आहे?
श्रेया माझ्या मुलीचं नाव आहे आणि आमच्या घरात पहिली लक्ष्मी अशा हिशोबाने तिने जेव्हा या गोष्टीचं ती माझ्या घरात आली, त्याच्यानंतर आमची थोडीशी प्रगतीला आणि या सगळ्या व्यवसायाला आमची सुरुवात झाली. आता ती 12 वर्षाची आहे, पण ती आल्यापासून मला एक वेगळाच आनंद आणि हे सगळं मुलीच्या नावाने आणि हा प्रोजेक्टसुद्धा माझ्या बायकोच्या नावाने हा सगळा बिझनेस आहे. कारण स्त्रीला प्राधान्य देणारा मी एक पुरुष वर्ग आहे आणि खरंच ह्या आहेत म्हणून मी आहे असं मी समजतो.
दादा, मला असं विचारायचं आहे की आजकाल लोक खूप हेल्थ कॉन्शियस होत चाललेले आहेत, तर त्यांच्यासाठी असं वेगळं प्रोडक्ट तुमच्याकडे काय आहे?
हा जो व्यवसाय आहे ना, मी कोरोनाच्या काळात करायला घेतला, कारण मला लक्षात आलं की लोकांना पैशापेक्षा आता हेल्थ म्हणजे शरीर महत्त्वाचं वाटू लागलं. त्याच्यामुळं आम्ही बाजारात किंवा या मार्केटमध्ये येताना आम्ही काय करायचं असा प्रश्न होता आणि <clears throat> कोरोनानंतर काही जॉब गेल्यानंतर मग मी ह्या व्यवसायाकडे वळलो. मी मोरिंगा पावडर हा विषय निवडला. मोरिंगा म्हणजे शेवगा आणि तो रोजच्या आहारात असावा, कारण मोरिंगा हा असा शेवगा ही अशी वनस्पती आहे की त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त कॅल्शियम मिळतं. आत्ताच काही दिवसापूर्वी ज्या कृषी आयुक्त आहेत ज्योती मॅडम यांनी सांगितलं की शेवगा हा तुमच्या आहारात जर असला तर तो 300 प्रकारचे आजार बरे करू शकतो, कारण तो सुपर फूड म्हणून त्याला ते वापरलं गेलं आहे शेवगा हे शेवगा ही वनस्पती सुपर फूड आहे खरं तर, आणि ती मी घेऊन पुढं मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्ही आता केळीची पावडर असेल, बीटाची पावडर असेल, परत त्याच्यामध्ये तुमचं पालकची पावडर असेल, धना पावडर असेल, ह्या वेगवेगळ्या व्हेजिटेबल फ्रूट्सपासून बनवलेल्या पावडरी आपल्या शरीरासाठी पण चांगल्या आहेत. आणि त्या <clears throat> ज्यावेळेस स्वस्त असतात, म्हणजे शेतकऱ्याला फायदा कसा होईल, ज्यावेळेस स्वस्त असतात की तेव्हा त्याची पावडर बनवणे आणि ती तुम्ही वर्षभर वापरू शकता. हे फक्त वैयक्तिक मालकीचाच हा प्लॅन नसेल तर तो स्वतः शेतकरीसुद्धा भविष्यात तो वापरू शकतो.
दादा, आता मला सांगा, हे जे प्रोडक्टबद्दल तुम्ही माहिती सांगितली, हे प्रोडक्ट वापरायचे कसे आहेत, यांचा यूज कसा करायचा आहे?
हे पहा, एक ही मोरिंगा पावडर आहे. ही कॅल्शियमयुक्त जास्त असल्यामुळे आणि डायबिटीज पेशंटसुद्धा याला वापरू शकतो. तर ही रोज एक चमचाभर आपण कोमट पाण्यामध्ये घेतली किंवा दुधामध्ये घेतली तर याचा शरीराला नक्कीच फायदा होणार आहे. ती तुम्ही नेहमीप्रमाणे घेऊ शकता. रोजच्या रोज तुम्ही त्याला आहारात घेऊ शकता. एक 100 ग्रॅमची पावडर आहे, तुम्हाला 2 महिने ती आरामशीर एक चमचा घेतली तर ती जाणार आहे. आपण रोजच्या रोज शेवगा खाऊ शकत नाही. रोजच्या रोज आता जसं महिलांचे आजार असतात त्यांना त्यामध्ये त्यांना जास्त कॅल्शियमची त्यांची हानी होते, तर त्या गोळ्या तुमच्या ॲलोपॅथी गोळ्या खाण्यापेक्षा तुम्ही आयुर्वेदामधले किंवा हे जे नैसर्गिक उपचार आहेत, मोरिंगा सारखे जे पावडर आहेत ते रोजच्या रोज घेत चला, तुमचे आजार ऑटोमॅटिक बरे होत जातील. आणि त्याच्यानंतर बीटाची पावडर आहे. बीटाची पावडर आपल्याला रक्तवाढीसाठी, आपण यूज केली, कारण बीट खातो, काय म्हणतात डॉक्टर गेले की तुम्ही बीट खा, गाजर खा, मग तुम्ही पावडर पण खाऊ शकता, दुधामध्ये ती घेऊ शकता. अशा प्रकारे पण त्या आहारात तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता. बाकी काय डिहायड्रेशन केलेलं, समजा हे वांगे आहे, जळगाव वांगे आहे, हे तुम्हाला ज्यावेळेस भाव कमी आहे ते डिहायड्रेशन करून ठेवलेलं आहे आणि नंतर तुम्ही आहारात घेऊ शकता. तुम्ही कधी पण त्याला पाण्यामध्ये भिजवून जर खाल्लं तर ॲज it is भाजी तुमची होऊ शकते. त्यामुळं जर जो घेणारा वर्ग आहे तो म्हणतो की बाजारभाव वाढले, बाजारभाव वाढले, तर त्याच्या हिशोबाने जर डिहायड्रेशन केलेला माल जरी खाल्ला तरी काही अडचण नाही आहे. आणि असं नाही की त्याच्यामध्ये त्याच्यातले काही गुण निघून जातात, ते आहे असे मिळतात आपल्याला शरीराला.
दादा, आजचा दिवस जर सोडला तर आम्हाला जर हे प्रोडक्ट हवे असतील तर आम्हाला तुम्हाला कसा संपर्क साधता येईल?
काय केलं आहे, ह्या आम्ही हे प्रोडक्शन करायच्या आधीच आहे ना, आम्ही मार्केटमध्ये काम केलं, त्याचा सर्वे केला थोडासा. त्याच्या अनुषंगाने आम्हाला लक्षात आलं की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मार्केटचा. मार्केट उभं करायचं म्हणलं तर स्वतः पण मार्केटमध्ये आलं पाहिजे. तर आम्ही स्वतःचं एक आउटलेट राजगुरुनगरमध्ये या ठिकाणी चालू केलं आहे आणि हे प्रोडक्ट आम्ही तिथं विकतो. आणि अजून शेतकऱ्यांना किंवा अजून जे प्रोडक्ट अशा प्रकारे काही लोक बनवतात त्यांचाही सुद्धा आम्ही या ठिकाणी विक्रीसाठी ते प्रोडक्ट तिथं ठेवलेले आहे. म्हणजे जे काही नवीन आंतरप्रेन्योर असतील किंवा नवीन उद्योजक असतील, अशा उद्योजकांना तिथं संधी राहील की त्यांचे प्रोडक्ट त्यांनी तिथं विकावे आणि त्याचबरोबर आमचे स्वतःचे पण प्रोडक्ट आम्ही तिथे विकले जाणार. आणि जे काही डिजिटल मार्केटिंगचा जे विषय आहे त्याचे पण आम्ही यूज करतोच आहोत त्या प्रकारे.
बरोबर. आणि एक थोडक्यात आम्हाला यांची किंमत, प्राइस तुम्ही सांगाल का?
आता याची किंमत हे जे प्रोडक्ट आहे जे डिहायड्रेशन केलं तर ते 10 किलोला त्याचं 1 किलो मिळते, काहींना 5 किलोला 1 किलो मिळते, त्यामुळे त्या पटीतच त्यांची किंमत राहील. <clears throat> समजा एखादी 20 रुपये, समजा 5 रुपये एखाद्या मेथीची गड्डी आहे आणि त्याच्यानंतर ती जर 10 किलोला 1 किलो मिळत असेल तर ती त्याची रक्कम जवळपास त्याच्या पटीत राहील, म्हणजे 50 आणि त्याचे प्रोसेसिंग खर्च असं त्याचे समजा 5 रुपयाची वस्तू ती 100 रुपयाला विकली जाणार आहे आणि ती शेतकऱ्याला सुद्धा करता येणार आहे आणि जो उद्योजक आहे नवीन त्याला पण करता येणार आहे. त्यामुळं त्याची किंमत शेतकऱ्यांना किंवा जो ग्राहक वर्ग आहे त्याला परवडणार आहे अशीच असेल, कारण त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू पण त्याच्यामुळे डिहायड्रेशनमुळे ती वाढली जाणार आहे.
दादा, तुम्ही सांगितलं, जसं तुम्ही सांगितलं की प्रोडक्टवरती तुम्ही तुमच्या मुलीचं नाव दिलेलं आहे आणि मुलगी ही तुमच्यासाठी लक्ष्मी असल्यामुळे तिच्या आल्यानंतरच तुम्ही ही कंपनी सुरू केली आणि प्रोडक्टलाही तुम्ही नाव मुलीचं दिलेलं आहे. मग त्याच प्रकारे तुमच्या मिसेस आहेत, त्यांचा काय सहभाग आहे तुमच्या या बिझनेसमध्ये?
खरं आमच्या फॅमिलीचाच ह्या सगळ्या याच्यामध्ये खूप चांगला छानसा रोल आहे. माझी मिसेस, माझे वडील, माझी वहिनी ह्या सगळ्या यामध्ये मला खूप सहकार्य करतात आणि हा प्रोजेक्ट आमचा श्रेया ट्रेडिंग कंपनी प्रोजेक्ट हा माझ्या मिसेसच्याच नावाने आहे. तर तुम्ही त्यांना विचारू शकता की त्यांना कसा अनुभव आहे, कारण आम्ही सगळे एकत्र येऊनच, आमची फॅमिलीच एकत्र येऊन हा प्रोजेक्ट चालवते आणि बाकीचं प्रोडक्शनचं काम आमच्या मिसेसकडं असतं आणि मार्केटिंगचं काम माझ्याकडं असतं, अकाउंटिंगचं काम आमच्या वहिनी बघतात. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे कामं डिवाईड करून घेतलेली आहे आणि तो आमचा एक चांगल्या मार्गावर आमचा प्रोजेक्ट चालू आहे सध्या.
खूप छान वाटलं ऐकून की तुम्ही तुमच्या म्हणजे अर्धांगिनी आहात, अर्धांगिनी ज्या आहेत त्यांना तुम्ही तुमच्या प्रोडक्शनला, तुमच्या कंपनीला, तुमच्या बिझनेसलाच नाव देऊन त्यांचा जो मान सन्मान तुम्ही वाढवलेला आहे. तर आपण ताईंशी बोलूया.
नमस्कार, मी अपर्णा विवेक भुजबळ. मी गृहिणी आहे आणि गृहिणी असून एक वेगळं काहीतरी करावं म्हणून हे डिहायड्रेशनचं, शेतकऱ्यांच्या मालाला जेव्हा भाव नाही भेटत तेव्हा आम्ही हे डिहायड्रेशनचं आम्ही आणलं. म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून काय केलं पाहिजे बाबा, शेतकऱ्याच्या मालाला कसं भाव भेटलं पाहिजे म्हणून त्या भाव नसताना आम्ही हे डिहायड्रेट करून त्यांना मालाचा भाव मिळवून दिला त्यांना त्याच्या. आणि ह्या माझ्या भाऊजाई कमी पण मैत्रीण जास्त आहे. आम्ही हे सगळं मिळून सगळ्या गोष्टी असं करतो.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुमचा ह्या सगळ्यामध्ये काय रोल आहे?
मी निर्मला रोहित भुजबळ, मी यांची लहान भाऊज आहे. पण यांनी जे काम सुरू केलं याच्यामुळं मलाही बऱ्यापैकी माहिती झाली. घरामध्ये असल्यामुळे जास्त माहिती नव्हती आणि ह्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊन खूप म्हणजे बाहेर शेतकऱ्यांना आणि काय म्हणतात त्याला, शेतकरी आणि व्यापारी दोन्हींमध्ये जी दरी निर्माण झाली त्याच्यासाठी सर काम करतात आहेत आणि याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि त्यांच्यावर काम करताना आम्हाला खूप आनंद मिळतो.
अशा कृषी प्रदर्शनामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपले प्रोडक्ट इथे सादर करून त्यांना एक प्रकारचा ब्रँडच मिळालेला आहे. अशा या सर्व शेतकऱ्यांना सलाम.